उमरगा तालुक्यातील तुगांव येथे पुनर्वसन टप्पा क्रमांक तीनमध्ये असून अडचण नसून खोळंबा अशी अवस्था तुगाव वासियांची झाली आहे. सन दोन हजार चौदा साली शासनाने कबाले वाटप केले आहेत, परंतु जागा मोजणीसाठी गेले असता रमेश महादेव बडोरे यांचा विरोध होत आहे. शासनाने कबाला वाटप केले दोन हजार चौदा साली सातबाऱ्यावरती, फेर दोन हजार सतरा साली याला जबाबदार कोण? ग्रामपंचायतला विचारणा केली असता तहसीलदार यांच्याकडे जावा. तहसीलदारकडे गेल्यानंतर तहसीलदारांनी आम्हाला माहिती नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला जावा. पोलीस स्टेशनला गेले असता पोलीस स्टेशन आम्हाला माहिती नाही, तुम्ही कलेक्टर ऑफिसला जावा, अशी सर्वांनी बेजबाबदार उत्तरे देत आहे. तरी तुगाव गावातील नागरिक त्रस्त आहे. यांना कोण न्याय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदार भीमाशंकर बोरुडे यांनी तुगाव टप्पा क्रमांक तीन येथे भेट देऊन लवकरच न्याय देऊ अशी गवाही दिली. त्यावेळी उपस्थित प्रथम नागरिक दीपक जोमदे, मानवाधिकार संरक्षण संघटनेचे धाराशिव जिल्हाध्यक्ष रशीद मुजावर व सर्व गावकरी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.